नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आता नुकताच आपल्या परीक्षा संपलेल्या आहेत, आपल्याला सुट्ट्या पण लागलेल्या आहेत आणि आता आपल्याला जोरदार नवोदयची तयारी करायची आहे. या सुट्ट्यामध्ये तुम्हाला नवोदयचा भरपूर अभ्यास करायचा आहे आणि त्या अभ्यासाला मदत म्हणून गरुड झेप क्लासेस मुरुड नक्कीच तुम्हाला मदत करेल. विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. आज मी तुम्हाला एक नवीन प्रश्नपत्रिका संच घेऊन आलेली आहे, जो प्रश्नपत्रिका संच डिसेंबर 2025च्या परीक्षेमध्ये तुम्हाला 100% उपयोगी पडणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. आणि जे विद्यार्थी कमी वेळामध्ये नवोदयचा अभ्यास करू इच्छित आहेत अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा. चला विद्यार्थ्यांनो, आज आपण प्रश्नपत्रिका संचमध्ये नवीन आपल्याला काय मिळतंय हे बघणार आहोत. बघा, 50 ते 90 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती येते असं विचारलेलं आहे. तुम्हाला 1 ते 100 पर्यंतच्या, 1 ते 10 पर्यंतच्या, 1 ते 20 पर्यंतच्या अशा टप्प्याटप्प्याने मूळ संख्या पाठ ठेवणं गरजेचं आहे. आशा करते मी की तुम्ही आता खूप म्हणजे स्ट्रॉंग आणि टॅलेंटेड विद्यार्थी बनलेले असाल, कारण तुम्हाला आता या मूळ संख्या, सूत्र या सगळ्या गोष्टी बेसिकली पाठच झालेल्या असतील. चला मग आता विद्यार्थ्यांनो, 50 ते 90 पर्यंतच्या मूळ संख्या आपल्याला पाहायच्या आहेत. आता कोणत्या आहेत बरं 50 ते 90 पर्यंत? आता 50 ते 60 मध्ये बघा दोन संख्या असतात, कोणत्या? 53 आणि 59. ठीक आहे, हे झालं 50 ते 60 पर्यंतच्या. आता त्याच्या पुढच्या बघूयात 61 आणि 67. ठीक आहे, नंतर बघूयात 71, 73 आणि 79. ठीक आहे, 70 ते 80च्या मधल्या. नंतर 83 आणि 89. ह्या झाल्या 90 पर्यंतच्या, 50 ते 90 पर्यंतच्या एकूण मूळ संख्या. आता या सगळ्यांची बेरीज आपल्याला करायची आहे. जी बेरीज असेल ना ते आपलं उत्तर असेल. बघा, 9 1 9, 9 2 18, 9 3 27 आणि 3 30, 31, 32 आणि 3 35, 35ला 5, हातचे आले 3. ठीक आहे, मग आपण पुढचं स्टेप करूया. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 21 आणि हे 3, 21 आणि 3 झाले 24, 24 आणि 5 29, 29 आणि 5 34, 34 आणि हे 6 झाले 40, 46, 46 आणि हे 8 आणि 46 आणि हे 16 करायचे आपल्याला. ठीक आहे, 46 आणि 16, 6 6 12, 12ला 2, हातचा आला 1, 4 आणि 1 5 आणि 2 6. ठीक आहे, म्हणजे 63, इथं 6, 63, 63ला 3, हातचे आले 6 आणि बाकीचं काय असेल उत्तर 6ला 6, तर 635 हे उत्तर असेल आपल्या या बेरजेचं. तर असं ऑप्शन कुठं मिळतं आपल्याला? पर्याय क्रमांक बी मध्ये भेटतंय. चला आपण नंतरचं गणित बघतोय. गणित क्रमांक 2, 50 प्लस 3 प्लस 3.10 प्लस 10 7.100 ही संख्या दशांश अपूर्णांकात आपल्याला लिहायची. आता ही कशी लिहाल असं विचारलेलं ऑप्शन पण आपल्याला पॉईंटमध्ये दिलेले आहेत. मग आता हे गणित करायचं कसं? तर 50 अधिक 3 बेसिकली या दोघांची बेरीज करून घ्या. 53 आलं, पॉईंट दशांश चिन्ह देऊन ठेवा. आता बेसिक या दोघांची बेरीज आपल्याला करायची. आता खाली दशम स्थान म्हणजे 10 आहे तर वर काय येणार आहे? 0.3 येईल. ठीक आहे, आणि 7 छेद 100 आहे, खाली छेद 100 आहे म्हणून 0.07 येईल. ठीक आहे, 0.07. तर यांची बेरीज करून घेऊया. तर 7 7 3 3 दशांश चिन्ह जसंच तसं, आणि इथं काय येईल मग 53, काय येईल 53.37. ऑप्शन काय मिळालं आपल्याला? पर्याय क्रमांक बी. चला विद्यार्थ्यांनो गणित क्रमांक 3 बघूयात. गणित क्रमांक 3 मध्ये काय विचारलेलं आहे? 1 ते 50 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यामध्ये 2 आणि 5 यांची गुणित असलेल्या <clears throat> संख्यांची बेरीज किती आहे? आता प्रश्न असा विचारलाय की सहसा वाचल्याबरोबर काहीच लक्षात येत नाही किंवा काय प्रश्न आहे हेच कळत नाही. आता काय विचारलंय बघा, 1 ते 50 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यामध्ये, ठीक आहे, आता फक्त 1 ते 50 पर्यंतच्या संख्या आपल्या डोक्यात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, आणि 2 आणि 5 यांची गुणित असलेलं असं सांगितलेलं आहे. गुणित असलेलं म्हणजे काय? 2 गुणिले आणि 5 किती झाले? 10. तर या 10 ने आपल्याला काय करायचंय? 50 पर्यंतचे गुणित घ्यायचे आहेत. म्हणजे काय असेल बघा, 10, 20, 30, 40 आणि 50. फक्त आपल्याला त्यांनी 50 पर्यंतच्याच संख्या विचारलेल्या आहेत, तर यांची बेरीज करायची आहे. 5 आणि 4 9, 9 आणि 1 10, 10 आणि 3 13 आणि 2 15 आणि 0ला 0. त्यांची बेरीज किती असेल विद्यार्थ्यांनो? 150. ऑप्शन काय मिळेल आपल्याला? पर्याय क्रमांक सी. त्याच्यानंतरचं जे गणित आहे त्यामध्ये काय विचारले बघा, 5 अंकी कमाल समसंख्या. गणित नीट काळजीपूर्वक वाचा आणि वाचत वाचतच आपल्याला हे गणित सुटते, कारण गणित खूप सोपं आहे. 5 अंकी कमाल समसंख्या. आता 5 अंकी कमाल समसंख्या कोणती असेल बघूयात आपण. 4 वेळा 9 घ्यायचं कारण सगळ्यात मोठी, कमाल म्हणजे मोठी असते. ठीक आहे, आणि आता 9 तर सम नाहीये म्हणून 5 नंबरला आपल्याला 8, त्यापेक्षा थोडासा छोटा अंक घ्यायचा. ही झाली 5 अंकी कमाल मोठी समसंख्या. आता विषम 5 अंकी ठेवायला सांगितली किमान म्हणजे लहानात लहान. खूप सोपं आहे, याला फारसा विचार करायची सुद्धा गरज नाही. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, यांची काय सांगितली आहे, बेरीज सांगितलेली आहे. 8 आणि 1 9, 9 9 9 आणि 10. ठीक आहे, असा ऑप्शन कुठे मिळते आपल्याला बघा, पर्याय क्रमांक सी मध्ये मिळते. आपला ऑप्शन काय असेल, पर्याय क्रमांक सी. विद्यार्थ्यांनो आपण पुढचं गणित बघतोय. पुढच्या गणितामध्ये काय सांगितलेलं आहे, जे काही नंबर्स दिलेले आहेत हे नंबर्स आपल्याला एकदाच वापरायचे आहेत आणि तयार होणारी 4 अंकी कमाल कमाल विषम संख्या कोणती? आता कमाल आणि किमानचा फरक कायम लक्षात ठेवायचा विद्यार्थ्यांनो, भरपूर विद्यार्थी कन्फ्यूज होतात. आता कमाल म्हणजे मोठी, आता मोठी विषम संख्या शोधायची आहे आपल्याला. आता 7 तर आपण सुरुवातीला आपल्याला घ्यावंच लागेल, कारण ते शेवटी घेऊन पण चालणार नाहीये, कारण मोठी संख्या विचारली म्हटल्यानंतर आता 7, 0, 6 आणि 3 यापैकी सर्वात मोठी विषम संख्या कोणती आहे? तर 7 ही सगळ्यात मोठी विषम संख्या आहे, 7. त्याच्यानंतर आपल्याला काय घ्यावं लागेल, 2 नंबरला कोणता अंक घ्यावा लागेल, तर आपल्याला नंतर 6 घ्या, कारण आपल्याला मोठी संख्या बनवायची आहे म्हणून. नंतर आपल्याला 0 घ्यावा लागेल आणि नंतर सगळ्यात लहान विषम अंकी संख्या, विषम अंक घ्यावा लागेल, तो कोणता आहे, 3. तर असं ऑप्शन कुठं मिळतं आपल्याला, ऑप्शन पर्याय क्रमांक डी मध्ये भेटतं बघा विद्यार्थ्यांनो. तर याचं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक डी. त्याच्यानंतर आता हे गणित बघा सहावं, आपल्याला काही त्रिकोण दिलेले आहेत आणि त्रिकोणाच्या तिन्ही बाजूला एक एक नंबर्स दिलेले आहेत आणि आतमधल्या संख्येशी त्याचा काहीतरी संबंध आहे आणि असं विचारले की गायब असलेला अंक शोधायचा आहे. आता इथं प्रत्येक पहिला आणि दुसरा त्रिकोण पाहिला तर तो परिपूर्ण दिसतोय, पण तिसऱ्या त्रिकोणाचा विचार केला तर आतमध्ये जी संख्या आहे तिथं क्वेश्चन मार्क दिलेला आहे. मग आता पहिल्या संख्येचा आणि आतमधील त्रिकोणातील संख्येचा, 2 नंबरच्या त्रिकोणाच्या बाहेरील संख्येचा आणि आतमधील संख्येचा काय परस्पर संबंध आहे तोच संबंध 3 मध्ये सुद्धा येणार आहे. आपण बघूयात, 1 अधिक 1 2, 2 अधिक 2 4 होतात विद्यार्थ्यांनो. 4चा घन बघितला तर 64 आपल्याला मिळतो. ठीक आहे, इथं तसंच होतं, 2 अधिक 3 5, 5 अधिक 1 6, जर 6चा घन पाहिला तर 216 आपल्याला भेटतो. मग आता इथं सुद्धा तेच असणार आहे. काय असेल बघा, 3 अधिक 2 5, 5 आणि 2 7, तर 7चा घन असणार आहे. 7चा घन म्हणजे काय असेल तर 7ची 3 वेळा बेरीज असेल. ठीक आहे, तर 7ची 3 वेळा बेरीज किंवा 7चा घन कोणता असेल मग 343, म्हणजे इथं काय येईल आपलं 343 असेल. ऑप्शन मिळेल आपल्याला पर्याय क्रमांक बी. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात अशाच नवीन एका सोप्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.